मनगुटाळायच्या नादात कुणाला काय समजत नाही काय चाललंय. पहिली मंगलाष्टकेत बोध आहे आपल्या पहिल्या. काय बोध आहे सांगतो तुम्हाला. स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम. बोध आहे त्याच्यात. काय बोध आहे? स्व अस्ति म्हणजे आहे, स्वतः आहेत. कोण हे? हे सगळे स्वतः कोण आहेत? गणनायकम गजमुखम, तेच गणपती. माऊली ज्ञानोबाराया ज्ञानेश्वरच्या पहिल्या ओवीत सांगतात, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपात देवा तुची. आत्मा हाच गणपती आहे, तुम्ही आत्माचे. आणि हे सर्वजण दिसतायत ते कोण आहेत? देवाची बरे देवाची बरे तुका म्हणे खरे तुम्ही. म्हणून स्वस्ती स्व अस्ति कोण? गणनायकम गजमुखम. पहिल्या मंगल अष्टकेत हा बोध आहे. आणि शेवटची मंगलाष्टका एक सगळ्याच्या लग्नात एकच असते. तुमच्याकडे बदलीत नाहीत ना, एकच आहे. आमच्याकडे तुमच्याकडे. हा, तिच्यात फार मोठा बोध केलेला आहे. ऐका आता सांगतो तुम्हाला, बसलो डोक्यात बघा. आता वद सावधान समय, आता तरी या समयाला सावध हो बाबा. बालपण खेळण्यात गेलं, तरुणपण हुदाडण्यात गेलं, आता तरी सावध हो. आणि सावध होऊन काय कर? साधा समी पयसे. साधा म्हणजे जोडा. कुणाला? तुमच्या जवळच देव आहे त्याला जोडा. हे बायकोला गाठण आणि ते आणि बाहेर पळा, ते आत नाही जात. पण त्यांनी देवाला जोडाय सांगितलंय. साधा समी पै असे वा वादा, शब्दाचं वाद घालत बसू नका. कारण नकरा फलार्ध घटिका संपूर्ण असे. आयुष्य संपत चाललंय, वाद घालत बसू नका.